कराड- कालगाव श्री कालभैरव पायी दिंडी सोहळा प्रस्थान दोन हजार पंचवीस वर्ष सोळा वे. सहभागी दिंडी तुकाईवाडी पायी दिंडी तालुका कराड जिल्हा सातारा, ज्ञानेश्वर माऊली पायी दिंडी नवीन कवठे तालुका कराड, श्री भैरवनाथ पायी दिंडी चोपडी तालुका पाटण. विनम्र निवेदन. सर्व ईश्वरप्रेमी बंधू-भगिनींना कळविण्यात आनंद वाटतो की श्री समर्थ रामदास स्वामी व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हरिभक्त पारायण दीक्षित महाराज कालगाव व वीरसंत हरिभक्त पारायण बंडातात्या कराडकर व अण्णाबुवा कालगावकर यांची जन्मभूमी कालगाव या पुण्यभूमीत कालगाव ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. कालगाव परिसरातील सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा, तसेच या दिंडी सोहळ्यात सहभागी होऊन सहकार्य करावे, अशी विनंती करण्यात आली आहे. मृदुंग वादक हरिभक्त पारायण बाळू महाराज जयपूर तसेच दिंडी सोहळ्यातील मुक्काम माऊली कृषी सेवा केंद्र अंतवडी, श्री विठ्ठल मंदिर चोराडे तालुका खटाव, श्री अशोक जगन्नाथ गुरव मायणी, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर विभुतेवाडी तालुका आटपाडी, श्री खंडोबा इंजाई मंदिर दिघंची जिल्हा सांगली, श्री अजय जेडगे महूद जिल्हा सोलापूर, श्री महादेव मंदिर कोर्टी जिल्हा सोलापूर पंढरपूर तसेच पंचक्रोशीतील भाविकांनी दिंडी सोहळ्यास येऊन शोभा वाढवावी, असे आवाहन करण्यात आले आहे. R P S star news पत्रकार सुशीलकुमार पुजारी कराड.
नितीन, फोटो घ्या एकदा मध्ये. फोटो घे म्हणून नितीन.